आजची रेसिपी आहे अंडा लबाबदार. ती कशी बनवायची तुम्हाला किचनमध्येच आता घेऊन आलेले आहे. हे पहा, आमचं किचन आहे.
भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी अंडा लबाबदार. तर त्यासाठी अंडा लबाबदार बनवण्याकरिता 2 अंडी घेतलेले आहेत येथे आणि खूप भन्नाट ही रेसिपी लागते. भातासोबत, भाकरीसोबत, मग चपातीसोबत, कशाबरोबरही खावा तुम्ही, अतिशय सुंदर ही रेसिपी लागते. तर आता गरमागरम आपला अंडा लबाबदार तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि कशी बनली ते आता तुम्हाला साहित्य दाखवते. चला तर मग आपण आता किचनमध्ये जाऊ. एक पळीवर तेल घातलेले आहे. आता घालू जिरं मोहरी. जिरं मोहरीसुद्धा तडतडलेले आहे. तर आता घालू त्याच्यामध्ये गिरवी. गिरवीसाठी काही साहित्य वापरले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मी गिरवी तुम्हाला दाखवलं नाही, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर आपण आता त्याला तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जी गिरवी आहे ती 2 मोठे चमचे लाल तिखट घालून घेऊ. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. 1 चमचा गरम मसाला, पनीर मसाल्याला जो मसाला वापरताय तो वापरलेला आहे. तुम्ही कोणताही वापरा, कारण मसाले सगळे सारखेच असतात. थोडासा चवीला फरक पडतो, पण सारखेच असतात मसाले. आपण आता याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटलेलं आहे, याच्यामध्ये कोमट पाणी ॲड करून घेऊ. कोमटच पाणी का ॲड करायचं आहे, कुठल्याही पदार्थाला बेचव चव येत नाही म्हणून कोमट पाणी वापरायचं आहे. गार पाणी वापरल्यानंतर एकदम बेचव पदार्थ लागतो. तर आता ह्याला चांगली दणदणीत उकळी यायची वाट बघायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये उकळी आलेली आहे, तर अंडी आता फोडून घालायची याच्यामध्ये आणि अजिबात 10 ते 12 मिनटं हलवायची नाही. झाकण ठेवा किंवा नाही ठेवला तरी चालेल. मस्त 10-12 मिनटामध्ये ही तयार होते. सडनली कोण गेस्ट आले आणि भाजीला काही नसेल, काय करावं असा प्रश्न पडलेला असेल तर ही रेसिपी करायला हरकत नाही. चवीला भन्नाट लागणारी रेसिपी 10 ते 15 मिनटामध्ये आपली तयार होते. आता गरमागरम बाऊलमध्ये काढून घेऊ. वरून कोथिंबीर घालायचे आणि सर्व करायचं आहे तुम्हाला भाताबरोबर किंवा भाकरीसोबत. चला तर मग माझी रेसिपी कशी वाटली ते सांगायला विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.